कांदेपोहे तर तुम्ही नेहमीच खाता, पण हे असे दडपे पोहे तुम्ही कधी खाल्ले आहेत का? नसतील खाल्ले तर चला लगेचच बनवूया. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दडपे पोहे बनवणार आहोत आणि हे पोहे अधूनमधून तुम्ही नाश्त्यालासुद्धा बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. पोहे बनवण्यासाठी आपल्याला पातळ पोहे घ्यायचे आहेत. आपण जे चिवड्यासाठी पोहे वापरतो ते पोहे आपल्याला घ्यायचे आहेत. इथे मी ह्या वाटीने 1.5 वाटी पातळ पोहे घेतले. आता त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी खोवून घेतलेल्या नारळाचा चव घ्यायचा आहे, तो सुद्धा ह्या पोह्यांमध्ये घालायचा आहे. इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला बारीक चिरून, तो सुद्धा ह्याच्यामध्ये घातला. थोडी कोथिंबीर घेतली आहे बारीक चिरून आणि एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून. आता मिरची आणि कोथिंबीरसुद्धा ह्याच्यामध्ये घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा साखर घालायची आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता इथे आपण पातळ पोहे वापरले, ते खोबऱ्याच्या ओलाव्याने पटकन मऊ पडतील, पण जर जाड पोहे वापरणार असाल तर ते खोबऱ्याच्या ओलाव्याने मऊ पडणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला त्याच्यामध्ये थोडंसं नारळाचं पाणी घालायला लागेल. आता इथे आपलं हे चांगलं मिक्स करून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे, जास्त घालायचा नाही आहे बघा, असा छोटा तुकडा घ्यायचा आहे आणि तो ह्याच्यामध्ये पिळायचा आहे. आता हे पोहे ना तुम्ही असेच खाल्लेत ना तर मस्त आपली कुरमुऱ्याची भेळ असते ना तसे लागतात, पण ह्याच्यावर आपल्याला फोडणी घालायची आहे, पण बिना फोडणीचे सुद्धा हे पोहे मस्त लागतात. आता गॅसवर एक मी छोटीशी कढई ठेवले, त्याच्यामध्ये मी पळीभर तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं, आता ह्याच्यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घालूया. आता इथे मी 2 वाळवणाच्या मिरच्या घेतल्या, त्या ह्याच्यामध्ये घालते. आता ह्याचा व्हिडिओ आपला झालेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर चिमूटभर ह्याच्यामध्ये हिंग घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही तयार झालेली फोडणी आपल्याला ह्या पोह्यांवर घालायची आहे. आता फोडणी गरम आहे म्हणून आपल्याला हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे.
फोडणी थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या मिरच्या अशा हाताने चुरायच्या आहेत आणि ह्या पोह्यांमध्ये मिक्स करायच्या आहेत. ही चुरलेली मिरची अशी पोह्यांमध्ये मिक्स केली ना की पोहे एक नंबर लागतात. आता हे सगळं हाताने चांगलं एकजीव करून घेऊया. इथे बघा, आपले मस्त असे दडपे पोहे तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.